संविधान एक असला पाहिजे निशाण सुद्धा एकच तो आपला तिरंगा असला पाहिजे भाजपचं भांडी पुसायचं फडका असता का मार फडक म्हणजे आमचा राष्ट्रध्वज नाहीये पण ते सगळं चाललंय एक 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 त्याच्यानंतर आता नवीन एक तुम्हाला काढलं वन नेशन वन इलेक्शन म्हणजे हळुवारपणाने हे सगळं काही एक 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 करत हिंदी हिंदू हिंदुस्तान हिंदू आणि हिंदुस्तान मान्य आहे पण हिंदीची सक्ती आम्हाला मान्य नाही तुम्ही किती कमी त्या करा हिंदीची सक्ती तुमचे सात पिढ्या उतरल्या तरी आम्ही लावू देत नाही मग एक फेक नरेटिव्ह पसरवायचं हे उद्धव ठाकरेच्याच काळातलं उद्धव ठाकरेच्याच काळातलं अरे उद्धव ठाकरे एवढं काम करत होतं मग बघ कशाला गद्दारी करून ताण्या बोंबरलात तेव्हा पण मी अभिमानाने सांगेन माझ्या मंत्रिमंडळातले इकडे बसले जितेंद्र आव्हाड आणखीन कोणी असते मी मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रामध्ये मी मराठीची सक्ती केली होती आणि केलीच याचा मला अभिमान आहे काय केलं त्याच तुम्ही मराठी भाषा महाराष्ट्रामध्ये सक्तीची करावी लागते लागली का करावी लागली कोण आहेत आमच्या मराठीचे दुश्मन कोण आहेत पण महाराष्ट्रात चा, महाराष्ट्रामध्ये मराठीची सक्ती केल्यानंतर सुद्धा काही लोक कोर्टामध्ये गेले ती गुंडगिरी नाही हो पण आत्ता कोणतरी तो भेडिया बिड काय भेडी ना त्याच ही यांची सगळी पिलावळ आहे तोडा फोडा आणि राज्य करा आपण ज्या काही गोष्टी केल्या होत्या हे म्हणतात म्हणे शिवसेनेने आजपर्यंत काय केलं शिवसेना म्हणजे आता राज मी तुला माझ्या सोबतच घेतो कारण आपण तेव्हा एकत्रच होतो आता सुद्धा पुढे एकत्र चालवलो त्याच्यामुळे आपलं सगळं तेव्हाच म्हणतोय आपला एवढ्या वर्षाचा कालखंड मराठी माणूस म्हणे मुंबई बाहेर नेला मराठी माणूस आम्ही मुंबई बाहेर नेला असं जर का तुम्हाला वाटत असेल तर चौदा सालानंतर तुम्ही मुंबई आणि महाराष्ट्राचे जे काही लचके तोडले मुंबईतून सगळे उद्योगधंदे महाराष्ट्रातून उद्योगधंदे सगळे पळवले आर्थिक केंद्र गेलं हिरे व्यापारी गेला, व्यापार गेला मोठमोठी ऑफिसेस गेली आपल्याकडे येणारे उद्योगधंदे जे आपल्या काळात येत होते ते कुठे गेले मग काय तेवढाच हिंदुस्थान किंवा तेवढाच सगळे हिंदू आहेत तेवढे हिंदू आहेत आम्ही सगळं करत होतो केलं होत पण तुम्ही पहिल्या प्रथम गद्दारी आमच्या गद्दारी करवली आणि तुम्ही आमचं सरकार पाडलं याचं कारण तुमचे जे मालक तिकडे बसलेले दोन जण दोन व्यापारी त्यांचे बूट चाटण्यासाठी तुम्ही हे सगळं करतात हे इतक्या वर्षाचं सगळं सहन करत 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 आपण आलो आपल्या डोळ्यात देखत सगळे लसके तोडले जात आहेत आपल्या दोघांनाही भांडवलं जात आहे आणि नतद्रष्टा आपल्या डोक्यावरती बसत आहेत किती काय सहन करायचंय काही झालं की भांडा भांडी लावायची आता सुद्धा तेच होणार म्हणजे आम्ही एकत्र येणार आल्यानंतर निवडणुकीपर्यंत एकत्र राहतील का सत्ता प्राप्ती काही जण म्हणतात की यांचं मराठीचा नाही मग महापालिकेचा आहे अरे नुसता महापालिकेचं नाही तर आमच्या महाराष्ट्राचं आहे आम्ही महाराष्ट्रसुद्धा कागीज करू